झुंजार वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, झुंजार वार्ता न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट, जिल्हा नांदेड अंतर्गत चालणाऱ्या नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नसल्यामुळे पालक समन्वय समिती हदगावकडून आमरण उपोषणाला सुरुवात. आजचा दुसरा दिवस, प्रशासनाचा कानाडोळा.
मी संतोष डवरे आपलं मनापासून स्वागत करतोय. आज आपण नांदेड जिल्ह्यातील प्रकल्प कार्यालय किनवट या ठिकाणी आदिवासी बांधवांचं आमरण उपोषण आहे, तर ते आमरण उपोषण नेमकं कशासाठी आहे ते आपण जाणून घेऊया. सर, मला सांगा, तुमचं जे उपोषण आहे ते कशाच्या संदर्भात आहे?
नामांकित इंग्रजी शाळेच्या संदर्भात आमचं उपोषण आहे. वारंवार पी ओ प्रकल्प इथे तोंडी व लेखी स्वरूपात तक्रार करूनही सुद्धा आमच्या शाळेच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढत नसल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव आमरण उपोषण करण्याची वेळ आलेली आहे.
बापू, मला सांगा, तुम्ही या ठिकाणी आज कसं काय आलेले आहात? तुमचं वय किती आहे आणि तुमचं नातेवाईक कोण आहे?
वय पंच्याहत्तर आहे.
तुम्ही कशासाठी आलात?
नात आहे आमची शाळेमध्ये पहिलीला.
कितवीला आहे? बरं, तुमच्या मागण्या काय आहेत नेमकं या माध्यमात?
मुलीला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून मी यासाठी अमर उपोषण करत आहोत.
बरोबर आहे. तर आपण पाहू शकतो की पंच्याहत्तर वया वर्ष असलेले आजोबा पण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आणखी काही पालकाच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय सांगाल काका, आपल्या मागण्या काय आहेत?
आम्ही आज जवळपास एक दीड महिन्यापासून त्याला उप उपोषणाचा इशारा दिलेला आहे, बाबा आमच्या मागण्या पूर्ण करा. पण आतापर्यंत काय प्रशासनानं का आमच्याकडं दुर्लक्ष करायला आतापर्यंत कोणी भेटसुद्धा दिली नाही. तरी आम्हाला जर प्रशासनानं आमच्या जर मान्य पूर्ण नाही केल्या तर आमच्यामधील शंकर बिस्से आणि आम्ही आत्मदहन शंभर टक्के सव्वीस तारखेला करू.
तर या ठिकाणी पालकांचं असं म्हणणं आहे, जर समजा प्रशासनाने जर सहकार्य नाही केलं तर उद्या प्रजासत्ताक दिनानिमित्त हे मंडळी आत्मदहन सुद्धा करणार आहेत. आणखी एका पालकाची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. दादा, कुठून आलात आपण आणि काय सांगाल याबद्दल?
हदगावून आलो.
हां, आपल्या काय मागण्या आहेत?
आमच्या मागण्या आहेत, वेळोवेळी आम्ही या प्रकल्पाला बरेच वेळेस समजा पत्र देऊनसुद्धा आमच्या कोणत्या मागण्या पूर्ण या शासनाने केलेल्या नाहीत आणि बऱ्याच शाळेवर आमच्या मुलींना आत्महत्या केल्या, त्याच्यावर कोणतीच आक्षेप न घेता या शासनानं गंभीररित्या आणि ते संस्था जे चालक आहेत त्यांच्या आणि या शासनाच्या भोंगळ्या कारभारामुळं हे आमच्या अशा मुलीवर अन्याय हे अशा घटना घडत आहेत.
ओके, तर आपण पाहू शकतो की या ठिकाणी पालकांचा प्रशासनाविरोधात मोठ्या प्रमाणावर रोष आहे. जर समजा प्रकल्प कार्यालय यांनी जर याबाबत कारवाई नाही केली तर पालकांचं आत्मदहन करण्याचं सुद्धा या ठिकाणी नियोजन करणार आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवात सुद्धा आदिवासी लोकांना आपल्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आज प्रकल्प कार्यालय या ठिकाणी उपोषणाला बसावं लागत आहे. हे या समाजाचं मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. कॅमेरामॅन अंकुश मिराशेसह मी संतोष डवरे, किनवट, नांदेड.
उपसंपादक संतोष डावरे यांची नांदेड येथून खास रिपोर्ट.